साक्षात्कार झाला त्या निमित्तानं महोत्सव संपन्न होणार आहे. तो महोत्सव म्हणजे पालखीचा महोत्सव आहे, तो महोत्सव म्हणजे कीर्तनाचा महोत्सव आहे, तो महोत्सव म्हणजे धर्मसभेचा महोत्सव आहे, तो महोत्सव म्हणजे ज्ञान चर्चेचा महोत्सव आहे, तो महोत्सव म्हणजे आपल्या धर्माची आन बान शान आहे. कळस चढल्यावर सगळं संपून जात, काय मागण्याची गरज नाही. अशा कळस स्वरूप असणाऱ्या शिवसंत लक्ष्मण महाराजांचा उत्सव अकरा बारा तेरा तारखेला संपन्न होणार आहे. एकदा तरी लक्ष्मण महाराजांचं दर्शन जीवनामध्ये आल्यानंतर ना घेतलं पाहिजे. तिरुपतीला जाण्यासाठी पैसे आहेत आणि ज्यांनी विचाराचं धन दिलं त्या संतांच्यासाठी वेळ नाही, धन नाही आपल्याकडं. आणि म्हणून मला विश्वास आहे, कुरुंदवाडी असेल, दोनवाडा असेल, पिंपराळा असेल, सेलू असेल अथवा त्या पंचक्रोशीतील जेवढे लक्ष्मण महाराजांच्या प्रसादावर प्रेम करणारे भक्त असतील ते मात्र अकरा बारा तेरा तारखेला आल्याशिवाय राहणार नाही. खरं प्रयाग स्नान तिथं आहे, लक्षात घ्या. खरं प्रयाग स्नान त्या ठिकाणी आहे. या प्रयाग स्नानामध्ये मरता मरता मी वाचलो, चेंगरून मरत होतो महाराज, सोबत माझ्या मिलिटरी मॅन होते म्हणून वाचलो, पहिल्या ठिकाणी वाचलो. पुन्हा अति खोल गेलं तर बुडून जाण्याची भीती आहे आणि कुठं कसं वातावरण आहे काहीच माहित नाही. अशा अवस्थेतनं कसं तरी आलो. जितने तारे गगन में उतने शत्रु होय, कृपा करे एक रघुबीर बाल न बाका होय. गुरुकृपा होती, संत कृपा होती म्हणून पुन्हा आलो. आणि म्हणून मला कळालं त्या प्रयागराजपेक्षाही पवित्र तीर्थ म्हणजे संत तीर्थ आहे. आणि त्यांना साक्षात्कार झालेला दिन म्हणजे अकरा बारा तेरा फेब्रुवारी आहे. या तारखेला सर्वांनी आलंच पाहिजे. जे खऱ्या अर्थानं धर्मामध्ये मी जन्माला आलोय असं मानत असतील ते आल्याशिवाय राहणार नाही असा भाव प्रकट करतो. आणि एकदा या रौप्य महोत्सवी सप्त्यामध्ये ज्यांनी अन्नदान दिलं त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. ही व्यंकटेश साऊंड सिस्टम अत्यंत सुंदर आहे. याच्याकरता.